यश तुमच्या जवळच आहे. युवक म्हणाला, स्वामीजी, मी खूप वैतागलो आहे. मी शिकलेलो आहे, मात्र मला काही केल्या यश मिळतच नाही. मला दारोदारी फिरावं लागत आहे. मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले, मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे. कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा, असं तो युवक Swami Vivekanand यांना म्हणाला. एके दिवशी Swami Vivekanand आपल्या पाळीव श्वानासह आश्रमाच्या आसपास फिरत होते. अचानक त्यांच्यासमोर एक युवक येऊन थांबला. त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती. त्या युवकाला पाहून Swami Vivekanand थांबले. त्यांनी त्या युवकाला येण्याचं प्रयोजन विचारलं. युवक म्हणाला, स्वामीजी, मी खूप वैतागलो आहे. मी शिकलेलो आहे, मात्र मला काही केल्या यश मिळत नाही. मला दारोदारी फिरावं लागत आहे. मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले, मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युवकाची फरफटच होत आहे. कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा, असं तो Swami Vivekanand यांना म्हणाला. Swami Vivekanand यांनी क्षणाचीही वाट न पाहता त्याला सांगितलं, माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण. तो युवक थबकला. त्याला काहीच समजेना. मी Swami Vivekanand यांना माझी व्यथा सांगितली तर मला त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरवून आणायला का सांगतायत? माझ्या अपयशाचा आणि या श्वानाला फिरवण्याचा काय संबंध? असे एक ना अनेक प्रश्न त्या युवकाच्या मनात घोळू लागले. मात्र Swami Vivekanand यांची आज्ञा मानून तो युवक त्या श्वानाला घेऊन गेला. जवळपास दीड तासाने तो युवक त्या श्वानाला घेऊन परत आला. Swami Vivekanand यांनी पाहिलं तर तो युवक ताजातवाना दिसत होता, मात्र श्वान चांगलाच दमलेला होता. Swami Vivekanand यांनी त्या युवकाला हाच प्रश्न केला. स्वामी म्हणाले, तू इतका वेळ फिरूनही ताजातवाना वाटतोस आणि माझा श्वान मात्र इतका दमलेला का वाटतोय? त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला, अहो स्वामीजी, तो श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत, या दारातून त्या दारात जात होता. मी त्याच्या मागे फिरत होतो. तो श्वान कधी कधी कोणावर भुंकतही होता, मात्र मी त्याच्या मागे फिरत राहिलो. खूप धावपळ झाल्याने श्वान थकला असावा, असं तो युवक स्वामी विवेकानंदाला म्हणाला.
एक नजर त्या युवकाकडे टाकून Swami Vivekanand म्हणाले, यातच तुझ्या मागच्या प्रश्नाचं उत्तर दडलेलं आहे. इतरांच्या मागे जाऊन जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस, म्हणून तुला यश मिळत नाही. विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस. तुला काय करायचं आहे, तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि मग त्या दृष्टीने वाटचाल कर. यश नक्कीच मिळेल. का वेळ मनात विचारांचा काहूर माजलेल्या त्या युवकाला Swami Vivekanand यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळालं. तो युवक Swami Vivekanand यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच हास्य होतं. आपल्या जीवनात सुद्धा हेच सत्य आहे, कारण कुठे यश मिळेल म्हणून आपण अनेक ठिकाणी प्रयत्न करतो, पण एकाच दिशेने जर आपण वाटचाल केली तर त्यात यश नक्कीच मिळतं. तर ही स्वामी विवेकानंदाची story तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.